Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी 672 कर्मचाऱ्यांची आवश्यकता असून नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना मे अखेरीस प्रशिक्षण देण्यात येणार आहे.
देशातील लोकसभा निवडणुकीची मतमोजणी ही 4 जून रोजी होणार आहे. सोलापुरात माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे. या मतमोजणीसाठी जवळपास 672 कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे. मतमोजणीच्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याची प्रक्रिया सध्या अंतिम टप्प्यात आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी 14 टेबल राहणार आहेत. एका टेबलसाठी 3 कर्मचाऱ्यांसह एक शिपाई असे एकूण 4 कर्मचारी आवश्यक आहेत. एका विधानसभा मतदारसंघासाठी 56 कर्मचारी, याप्रमाणे 12 विधानसभा मतदारसंघासाठी 672 कर्मचारी आवश्यक आहेत. मतमोजणीसाठी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना मे अखेरपर्यंत मतमोजणीचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. यापूर्वी मतदानाचं प्रशिक्षण व्यवस्थितरित्या दिल्यानं लोकसभा निवडणुकीच्या मतदानावेळी फारशा तक्रारी आल्या नव्हत्या. आलेल्या तक्रारींचा निपटारा तात्काळ करण्यात आला होता. माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मतदान यंत्र सध्या सोलापुरातील रामवाडी इथल्या शासकीय धान्य गोदामात आहेत. या ठिकाणी चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे.